गो ग्रीन फाउंडेशनच्या वतीने चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण. शेगाव येथे चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तसेच आम्रपाली गृहनिर्माण संस्था तथा आम्रपाली बुध्द विहार समितीचे अध्यक्ष दिवंगत रविभाऊ शेगावकर यांच्या कार्याला उजाळा मिळावा म्हणून गो ग्रीन फाउंडेशनच्या वतीने आम्रपाली बुद्ध विहारात गो ग्रीन फाउंडेशनचे पदाधिकारी व दिवंगत रविभाऊ शेगावकर यांच्या सहचरणी श्रीमती पुष्पा श्री रवींद्र शेगावकर यांच्या हस्ते पिंपळाचा वृक्ष लावून चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी गो ग्रीन फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो, आज चौदा एप्रिल म्हणजेच विश्वरत्न डॉक्टर बाबा आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आज संपूर्ण राष्ट्रामध्ये ही मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. आणि गो ग्रीन फाउंडेशनचं एक नेहमीचं कर्तव्य की आपल्या थोर पुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या आपण वृक्षारोपण करून साजरा करतो. त्यामध्येच आज बाबासाहेबांची जयंती आपण आम्रपाली नगर शेगाव येथे साजरी करत आहोत. आणि सोबतच हे आपण वास्तू बघत आहोत, हे वास-, वास्तू बनवण्यामागं ज्यांनी मोलाचं कार्य केलेलं आहे असे आमचे पारिवारिक सदस्य असलेले आदरणीय रविभाऊ शेगावकर, जे की आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांचं कार्य हे अमर राहो आणि त्यांच्या कार्याची आठवण आपल्याला राहो, त्यासाठी त्यांना एक श्रद्धांजली म्हणून आम्ही गो ग्रीन फाउंडेशनच्या वतीनं एक पिंपळाचा वृक्ष इथे लावणार आहोत. ज्या वृक्षाप्रमाणे आपण जे वृक्ष पाहू आणि त्या वृक्षाच्या सावलीत जर उभं राहिलो तर आपल्याला निश्चितच रविभाऊंची आठवण ही आल्याशिवाय राहणार नाही. आणि रविभाऊ जरी आपल्यातून निघून गेले तरी ते आपल्यामध्येच राहतील अशी आप-, आपणाला खात्री आहे. परत एकदा या महामानवांना गो ग्रीन फाउंडेशनतर्फे विनम्र अभिवादन आणि सोबतच रविभाऊंना श्रद्धांजली. Go green.